राज्याचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या प्रोफाईल पिक्चरचा गैरवापर करून बनावट अकाउंट तयार करत फसवणुकीचा प्रयत्न करणाऱ्या एका संशयिताला वडूज पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणात सायबर विभागाच्या मदतीने संशयितांचा शोध घेऊन त्याच्याकडून वापरण्यात आलेला मोबाईल जप्त करण्यात आला आहे. मिळालेल्या माहितीनुसार फेक अकाउंट तयार करून फेसबुक मेसेंजरवरून काही महिला तसेच नागरिकांना फ्रेंड रिक्वेस्ट पाठवण्यात आली होती. त्यानंतर पैशांची तसेच मोबाईल नंबरची मागणी करणारे मेसेज पाठवले गेले. या प्रकाराची माहिती मिळाल्यानंतर काहींनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या सोशल मीडिया प्रसिद्धी प्रमुख शेखर पाटोळे यांच्याशी संपर्क साधला. नामदार गोरे यांच्या छायाचित्राचा गैरवापर होत असल्याचं समजताच शेखर पाटोळे यांनी तात्काळ वडूज पोलीस ठाण्यात तक्रार अर्ज दिला. तक्रारीनंतर पोलिसांनी सायबर विभागाची मदत घेतली. तपासादरम्यान खटाव तालुक्यातील गोपूज येथील वैभव पोपट पानसकर या व्यक्तीच्या मोबाईलवरून हे संदेश पाठवले जात असल्याचं निष्पन्न झालं. त्यानुसार पोलिसांनी त्या संशयिताला ताब्यात घेऊन पुढील तपास सुरू केला आहे. या प्रकरणात आणखी काही धागेदोरे हाती लागतायत का याचा सखोल तपास वडूज पोलिसांकडून करण्यात येतोय. याबाबत वडूजचे पोलीस निरीक्षक घनश्याम सोनवणे यांनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी PI Ghanshyam Sonawane, Vaduj police station. दिनांक 24 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास आणि पंचायत राज मंत्री माननीय नामदार श्री जयकुमारजी गोरेसाहेब यांचे प्रसिद्धी प्रमुख शेखर पाटोळे यांनी आमच्या पोलीस स्टेशनला एक तक्रारी अर्ज दिला होता की माननीय मंत्री महोदयाचं प्रोफाईल पिक आणि त्यांच्या नावे बनावट अकाउंट तयार करून आणि त्यांचे फोटोचा गैरवापर करून एका अज्ञात इसमाने काही महिलांना मेसेंजरद्वारे मेसेज पाठवलेले आहेत. तसेच सोशल मीडियाच्या इतर माध्यमाद्वारे देखील तो बनावट प्रोफाईल तयार करून इतरांच्या संपर्कात आहे किंवा इतरांना प्रभावित करण्याचं काम करत आहे. त्या प्राप्त अर्जाच्या अनुषंगाने आम्ही सातारा जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय Tushar Doshi sir, additional SP madam Vaishali Kadukar madam आणि आमच्या दहिवडी विभागाचे SDPO Ranjit Sawant sir यांच्या मार्गदर्शनाखाली सायबर सेलच्या मदतीने आम्ही डिटेल्स तांत्रिक माहिती कलेक्ट करून त्या माहितीच्या आधारे एका इस्माला ताब्यात घेतला असता त्या इस्माचं नाव वैभव पोपट पानसकर, वय 28 वर्षे, राहणार गोपूज, याला सूर्याची वाडी या ठिकाणाहून ताब्यात घेतला असता त्याने बनावट अकाउंट तयार करून माननीय मंत्रीद्वयाचा प्रोफाईल पिक वापरून काही महिलांना व काही इस्मांकडे पैशाची मागणी केली आहे, तर काही महिलांना वेगळ्या उद्देशाने, चुकीच्या उद्देशाने प्रभावित करण्याचं काम केलेलं आहे. त्या संदर्भाने पोस्टे म्हसवड या ठिकाणी देखील माननीय मंत्री महोदयाचे स्वीय सहाय्यक अभिजित काळे यांनी दिलेल्या तक्रारी अर्जावरून गुन्हा नोंद झालेला आहे. तो गुन्हा IT ॲक्टने दाखल झालेला असल्यामुळे त्याचा तपास देखील आमच्याकडे देण्यात आलेला आहे. सदर गुन्ह्यातील आरोपीला आम्ही आज रोजी ताब्यात घेतलं असून पुढील कायदेशीर कारवाई करत आहोत. तपास वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली चालू असून त्या तपासामध्ये इतरही आणखी जे आरोपी आहेत, त्याचे सोशल मीडियाचा ॲक्सेस कोणाला दिलं होतं, त्याचं सिम कोणाच्या नावे आहे, त्याच्यानंतर याच्या पाठीमागे दुसरं काही राजकीय षडयंत्र असण्याची शक्यता नाकारता येत नाही. तरी हे चुकीच्या उद्देशाने माननीय मंत्री महोदयाला बदनाम करण्यासाठी जे काही याच्यामध्ये आरोपीचा सहभाग आहे त्या सर्वांना आम्ही डेफिनेटली बिहाइंड बार करणार किंवा त्यांना या गुन्ह्यामध्ये अटकेची कारवाई करण्यात येईल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आमच्या खबर गावाकडची या चॅनेलला सबस्क्राईब करा, आमचे व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.